झाला का हो व्हिडिओ जरा नंतर
मी दिसत नाही ना.
येतोय का? आमच्या येतोय?
हे असं घ्या.
ऐकला ना अजून.
सर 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 एक मिनिट एक मिनिट थांबा थांबा थांबा.
हा चला चला. तिकडे तिकडे तिकडे.
हा बोल ना.
यांच्यावर आपल्याकडे पूर्वी गुन्हे दाखल आहेत का दोघांवर?
अक्षय साबळे यांनी एक तीनशे दोन आणि इतर हां हे एक शेवटी सांगून द्यायचं.
ग्रामीणला पण असेल. चिंचवड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल रात्री डी बीचे कर्मचारीचा शोध गस्त या कामी फिरत असताना प्रेमलोक पार्क या एरियामध्ये दोन इसम संशयितरित्या त्यांना मिळून आले आणि संशयितरित्या मिळून आल्यामुळे त्यांनी त्यांचे डी बीचे जे ए पी I आहेत कांबळे त्यांना त्या ठिकाणी लगेच बोलावून घेतलं आणि या दोन्ही इसमांची झडती घेतली असताना दोघांकडे मिळून दोन पिस्टल गावठी कट्टे मिळून आले आणि त्याच्यासोबत तीन राऊंड त्या दोघांकडे मिळून आल्यामुळं त्या दोघांनाही ताब्यात घेण्यात आलं. आणि त्यानंतर असं निष्पन्न झालं की हे जे दोन आरोपी आहेत हे चिंचवडला यापूर्वी जे तीनशे सातचा गुन्हा दाखल आहे, दोन गुन्हे, त्यामध्ये हे दोन्ही आरोपी त्या दोन्ही गुन्ह्यामध्ये फरारी आहेत. ते फरारी आरोपी पण पकडण्यात आलेले आहेत.
कुठल्या ठराविक गँगशी संबंधित वगैरे आहेत दोन्हीशी असं काही?
हे दोन्ही आरोपी यांच्यावर पिंपरी डिव्हिजनमध्ये पिंपरीला तीनशे दोनचा गुन्हा दाखल आहे आणि बाकी आजूबाजूच्या म्हणजे ग्रामीणच्या हद्दीमध्ये रेकॉर्डवर रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत अशी माहिती आहे. त्या बाबतीमध्ये तपास चालू आहे.